नमस्कार. आज आपण सौ शुभदा साने लिखित तो येणार आहे ही कथा ऐकणार आहोत. ही कथा त्यांच्या चित्रांगण या कथासंग्रहात समाविष्ट आहे. परंतु ही कथा ऐकण्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. चला तर आता आपण ऐकूया कथा तो येणार आहे. त्याची वाट बघत मी दारात उभी आहे. लांबून तो येताना दिसतो, थकलेला, दमलेला, पाय ओढत घरी येणारा. मी लगबगीने घरात जाते. त्याला कळायला नको होतं मी त्याची काळजी करत दारात उभी होते ते. तो येतो आणि कॉटवर अंग झोकून देतो. दमलास का असं मी विचारत नाही. दमलो असं तोही सांगत नाही. त्याच्या हातात नेसकॅफेचा कप देते. कशाला केलीस एवढ्या गडबडीनं कॉफी? तो विचारतो. अरे मला घ्यायचीच होती, तू आलास म्हणून तुलाही केली, मी शक्य तितक्या सहजतेने सांगते. मी एक ठरवलंय, तो कॉफी पिता पिता सांगायला लागतो. काय ठरवलंय? माझं कुतूहल उगीचच. सायन्स साईड सोडून आर्ट्सला जायचं, मराठी घेऊन एम ए व्हायचं. नाहीतरी गल्लोगल्ली पडले डॉक्टर्स आणि इंजिनियर्स. मी त्याला खुलवायला म्हणते, पण तेव्हाच खोल कुठेतरी त्याच्यामधला डॉक्टर रडत असतो आणि त्याचा आवाज अस्पष्टपणे मला ऐकू येत असतो. तो दमलेला दिसतो, त्याला विश्रांतीची गरज आहे हे ओळखून मी स्वयंपाकघरात येते. काहीतरी स्वयंपाक करायला पाहिजे असतो. मुगाच्या डाळीची खिचडी आणि तळलेले पापड आमच्या सर्वांच्याच आवडीचा बेत होता हा. मी खिचडी करते पण पापड तळतच नाही, नकोच ते. जेवताना तो म्हणतो, पापड तळले असतेस तरी चाललं असतं. मी आज नुसता ताकभात खाणार होतो, पापड नव्हतोच खाणार. मी म्हणते, अरे तू खाल्ले असतेस म्हणून काही बिघडत नव्हतं, पण आज ह्यांनाच जरा बरं नाहीये. त्याला माझं बोलणं पटतं तसं तो भासवतो, पण इकडचं तिकडचं हलकं फुलकं बोलत राहतो. या प्रोफेसर लोकांची धमाल असते, चिक्कार सुट्ट्या. तो रंगात आलेला असतो. तू गप्पा मारत बसलास म्हणून माझं काम लवकर आटोपलं बघ, मी म्हणते. आणि मग असं नेहमीच व्हायचं. तो माझ्याशी बोलत बसायचा स्वयंपाकघरात बसून. प्रोफेसर झाल्यावर साऱ्या घराचं स्वरूपच बदलून टाकणार होता तो. घर आर्टिस्टिकली सजवणार होता. मागचं गवत काढूया, तिथं अबोलीची झाडं लावूया, तो हळवा होऊन म्हणायचा. खरंच रे, फार छान दिसतात अबोलीची फुलं.
मी त्याच्या स्वप्नात रंग भरत राहते, त्यानं आनंदी राहावं म्हणून. आम्ही दोघंही एकमेकांना फसवत फसवत सुंदर विश्व उभं करत होतो. सुरेख स्वप्न रंगवत होतो. काळा भविष्यकाळ आम्हाला दोघांनाही कळला होता, पण तरीही काही माहीत नसल्याचं ढोंग करत होतो. हे काही वेळा चिडायचे, रागवायचे. तू कशाला त्याला जास्त बोलायला लावतेस असा विचार करून सुद्धा श्रम होतात. दोन तीन दिवस मग शांत जात. मग परत आपलं आमचं दोघांचं सुरू व्हायचं. पाऊस पडायला लागला की तो वेडा व्हायचा. मातीचा वास भरभरून घेत राहायचा, आत बाहेर करत राहायचा. तो सांगायचा, आज आमच्या वर्गातली सगळी मुलं खंडाळ्याला जाणार आहेत, केवळ भिजायला. आणि मग एवढंच तोंड करून खिडकीशी बसून राहायचा, जणू त्याला पावसाशी एकरूप व्हायचं असायचं. एकदा लहानपणी त्यानं एक निबंध लिहिला होता, पावसाळी ढग व्हावंसं वाटतं म्हणून. पावसाळी ढग बनायचं आणि आपल्या आवडत्या जागेवर कोसळायचं, हे लिहिलेलंच मला आठवायचं. त्याच्या हातात स्वेटर देत मी म्हणायची, जाऊ दे रे, पुढच्या वर्षी जा तू भिजायला. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी. अक्षरं वेडीवाकडी व्हायची, उलटी सुलटी. तोंडातले शब्द तोंडातच अडकायचे, पण मी बोलतच राहायची. आणि खरंच एक दिवस अचानक तो निघून गेला. असाच पाऊस कोसळत होता. काळे ढग ओथंबून आले होते. मातीचा वास घमघमला होता. एखादं ढेकूळ पाण्यात विरघळून जावं तसा तो विरघळून गेला. मी बघत राहिले कोरड्या डोळ्यांनी, थंड मनाने. मनसा जणू बर्फ झाला. दिवस जात होते. आम्ही दोघं घरात असून सुद्धा एकमेकांशी बोलत नव्हतो. रस्त्यात अबोलीचे गजरे दिसले तर मी घेत होते, दोन चार सुद्धा. केसांपर्यंत हात जाऊन तिथेच अडखळत होते. लोक काय म्हणतील? गजरे पडून राहत होते, सुकून जात होते. त्याला पुस्तकं जमवायची होती, सगळ्या भाषांमधली. मी दर महिन्याला एक दोन पुस्तके विकत आणत होते. त्याच्या खोलीत रचून ठेवत होते. उर्दू शायऱ्यांचा अर्थ लावीत होते आणि भ्रमिष्ट म्हणवून घेत होते. यांना माझीच काळजी वाटत होती. त्यांना वाटत होतं माझ्या मनावर परिणामच झालाय. मला घेऊन त्यांनी दूर कोकणात जायचं ठरवलं, त्यांच्या मामांकडे. काही दिवस शांतपणे राहायचं होतं त्यांना. मग जायचं ना, म्हणजे मी तसं पत्र टाकतो मामांना, एक दिवस यांनी मला विचारलं. मी म्हटलं, तुम्ही जा वाटल्यास, पण मी नाही येणार. आता पावसाळा सुरू होईल काही दिवसांनी. ह्यांनी जायचा बेतच रद्द करून टाकला. कधीतरी पावसाळा सुरू होतो. मातीच्या वासाने पोटात ढवळायला लागतं. मी भर पावसात पाठीमागचं गवत उपटून काढायला लागते. तिथे अबोलीची झाडं लावायचा प्रयत्न करते. हे म्हणतात, पावसात कशाला गवत काढतेस आणि नुकतीच तर सगळी जागा साफ करून घेतली, चल घरात.
तरी माझे पाय परत मागच्या अंगणाकडे वळत राहतात. यांना वाटतं मला भ्रमच झालाय. पाऊस जोरात कोसळायला लागतो. आसपासचे लोक खिडक्यादारे बंद करून घेतात. मी जमेल तसं घर सजवते स्वागतासाठी. मला वाटतं एखादा काळा ढग मी खिडक्या दारं उघडण्याची वाट बघत असेल, त्याला आत यायचं असेल. मी घाईघाईने खिडक्या उघडते, दारं उघडते. येऊ दे जिथून यायचं असेल तिथून, बघून घेऊ दे सगळं घर. मी वाट बघत राहते. ही कथा इथेच संपली. आता आपण याच कथासंग्रहात समाविष्ट असलेली दुसरी कथासुद्धा लगेचच ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे भिंती. ह्या चार भिंती उंचच उंच, आकाशाला भिडणाऱ्या. त्यात मी बंदिनी. समोरचा वाहणारा रस्ता खिडकीतून किती छान दिसतो, चकचकीत, आणि आकाशाचे गहिरे रंग बाहेर बोलावतात. ये ना, ये अगं, इथं किती छान आहे, मोकळी हवा. मी येऊ? मी पळत सुटते, बाहेरच्या जगात येते, मोकळ्या हवेत भरभरून श्वास घेते. आज बोडसांच्या मंदाला केळवण असतं. मी उत्साहानं पुऱ्या लाटायला घेते. आम्हाला हिंदुस्तान पाकिस्तानचे आकार नकोयत, तू करूच नकोस पुऱ्या. नंदा करेल, मी तळीन. हो, उगीच वेंधळ्यासारखं करून चालणार नाही. बोडस वहिनींचं कलाकुसरीकडे फार लक्ष असतं. हात धुवून टाकते, डोळ्यातल्या पाण्याबरोबर वाहून जाते. तिकडं लांब लांब त्या चौघी असतात, अंधार सोबतीला घेऊन बसलेल्या. तिकडं मी पटकन आत जाते, दार बंद. मग मी वेडीवाकडी रांगोळी काढते. ती पुसून टाकून नंदाताई छान वेलबुट्टी काढताच मी कोशिंबीर उजव्या हाताला वाढते, भाजी डाव्या हाताला वाढते, उपासाच्या पदार्थात हळद घालते. हुशार बोडस वहिनी आणि त्यांची स्मार्ट मंदा मग मला हसतात. सगळ्या घरादाराची उगीचच शोभा होते माझ्यामुळं. हो, माझ्यामुळं. मन रडत असतं आणि वेंधळेपण मात्र खदखदून हसत असतं. कशी मजा झाली म्हणून. मी आतल्याआत अंग चोरून बसते भित्र्या सशासारखी. स्मृतींना खूप ताण देते. आपण कधी बरं इथं आलो? खरं म्हणजे सगळ्या नातेवाईकांनी मिळून मला इथं आणून सोडलं आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे माझ्या पायाने चालत मी इथं आले. अंधाराशी एकरूप होऊन गेले. मी डोळे ताणून बघते आणि उजवीकडच्या भिंतीला मला एक लहानसं छिद्र दिसतं. जादूचं छिद्र. शेजारच्या मावशीच्या सुनेच्या बिघडलेल्या पुरणपोळ्या त्यातून मला स्पष्ट दिसतात. जाऊबाईंनी शेजारच्या सिंधीबाईंकडून भरून घेतलेले अभ्रे दिसतात. नंदाताईचा तिखट मिठाचा अंदाज रोज चुकतो, तेही मला त्यात बघून कळतं. पण पण त्या सगळ्या भिंतीच्या बाहेर राहतात, मोकळ्या हवेत. मी मात्र अंधाराचं ओझं वागवत आत राहते. का? का असं?
तू आम्हाला हवीस, तू हवीस, कुणीतरी आम्हाला सोबतीला लागतं. त्या भिंतीच्या जिभा वळवळायला लागतात. नको नको, खरंच नको. मी कानावर हात ठेवते. आईला मात्र माझ्याबद्दल खूप वाईट वाटतं. मी बाहेर यावं म्हणून ती धडपडते. हे काय वेड्यासारखं, भिंती त्या केवढ्या, चल ये बाहेर. डोळ्यात पाणी आणून ती म्हणते. एकदा तर तिनं स्वतःचा हातच पुढे केला. म्हणाली, हां धर हात आणि ये बाहेर. मी हळूच उडी मारून बाहेर आले. वातावरण उत्साहात रंगून निघालेलं असतं. भाच्याची मुंज असते. कुणी हे काम करत असतं, कुणी ते काम. तिकडं मातृभोजनाची तयारी चाललेली असते. मोठ्या जाऊबाई रांगोळ्या काढत असतात, सुंदर कलात्मक रांगोळ्या. वंस गोड आवाजात गाणं म्हणणार असतात, चल चल रे मुंज मुला. आई मला मंगलाष्टकं म्हणायचा आग्रह करत असते. पूर्वी तर तू किती गाणी म्हणायचीस, म्हण माझे बाई म्हण. माझ्या मनात हळूहळू ओळी जमायला लागतात. तेवढ्यात हे जवळ येऊन म्हणतात, तुझ्या साडीच्या निऱ्या सगळ्या खालीवर झाल्या आहेत आणि अशी काय वेड्यासारखी उभी आहेस. मनात जुळवून ठेवलेलं मंगलाष्टक दूर दूर पळून जातं. माझा चेहरा जास्तच बावळट होतो. मी उगीचच निऱ्यासारख्या करायचा प्रयत्न करते. तेवढ्यात मला त्या चौघी दिसतात. माझ्याकडंच पळत पळत येत असतात, हातात हात घालून. त्या मला वेढून टाकतात. मला ओरडायची सुद्धा ताकद राहत नाही. तशीच पडून राहते. सोबतीला बावळट, मूर्ख वगैरे असलेच शब्द. डोळे मिटलेले असतात पण कान उघडेच असतात. काही ऐकायची इच्छा नसते, पण कानावर शब्द आदळतच असतात. मी हे करते, मी ते करते, मला गाण्याच्या स्पर्धेत बक्षीस मिळालं, माझ्या रांगोळीचं सगळ्यांनी कौतुक केलं, दिवाळीच्या फराळाचं मी केलेलं सगळ्यांना खूप आवडलं, मामंजींना चिरोटे तर इतके आवडले. शब्द शब्द, शहाणे शब्द, गर्विष्ठ शब्द माझ्याभोवती फेर धरून नाचायला लागतात. आणि लहानपणी केव्हा तरी एका निबंधाला मिळालेलं उत्तेजनार्थ बक्षीस मात्र एवढासा चेहरा करून बसून राहतं. ही दुसरी कथासुद्धा इथेच संपली. आज मी वाचलेल्या या दोन छोट्याशा पण छान कथा तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, लाईक केल्यावर हाईप करायला सुद्धा विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू अशाच छानशा कथा वाचनासाठी. धन्यवाद.